आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर car service. Maruti Suzuki car सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता: Car Craft Services Private Limited, plot number 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा. आयुष्यात आजवर कुटुंबातील रक्ताची माणसं गमावली, 37 वर्षात कुटुंबातील माणसं गमावली, पण आज मी एकटा नसल्याची जाणीव होते. जीवनातील पहिली निवडणूक लढवताना ही जनता माझ्यासोबत परिवार म्हणून उभी आहे, अशी भावना माझगाव जिल्हा परिषदेचे उमेदवार विक्रांत सावंत यांनी व्यक्त केला. माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघात आयोजित महायुतीच्या बैठकीत ते बोलत होते.
मित्र, मी कधी मागच्या 37 वर्षात जेव्हा कधी राजकारणासाठी विविध भाषणासाठी उभा राहिलो तेव्हा मी दुसऱ्यांसाठी भाषण केलं. ही पहिली वेळ आहे की मी इथे स्वतःहून उभा आहे आणि ही माझ्या आयुष्यातली पहिली निवडणूक आहे. मी पहिल्यांदा स्वतःसाठी भाषण करतोय. माझ्या वयाची 37 वर्ष ही मला राजकारणात झाली, कारण मी जेव्हा जन्म घेतला तेव्हा सन्माननीय भाईसाहेब सावंत हे या महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री होते आणि ते कॅबिनेट मंत्री असताना हा माझा जन्म झाला त्यांचा नातू म्हणून. त्यामुळे राजकारणाचं बाळकडू काय असतं हे विक्रांत सावंतला शिकवायची गरज नाही. तो मागचे 45 वर्ष हे राजकारणच शिकत आलो आहे आणि ते माझ्या आईच्या पोटातनंच शिकत आलो आहे, लक्षात घ्या. गावचं भूषण, आमच्या गावचं आधारस्थान संजू कानशे साहेब इथे उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या संजय कानशे साहेबांसाठी. त्यांनी ही इलेक्शन पेटवून घातली, महेश धुरी साहेबांनी इलेक्शन पेटवून घातली आणि त्यांनी मला सांगितलं की बाहेरून तुझ्याशिवाय कोणालाही उमेदवारी मिळता नाही म्हणून. मी एक गोष्ट स्पष्ट त्यांना सांगितली, ज्यांच्या पाठीशी सन्मान्य नारायणरावजी राणेसाहेब असतील, ज्याच्या पाठीशी सन्मान्य रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, ज्यांच्या पाठीशी समस्त ही शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी आणि RPIची टीम असेल, त्याचं तिकीट कुठेही जाणार नाही. तुम्ही निश्चिंत राहा. जर कोणी इथे येऊन मीटिंग घेतली असेल तर परत एकदा मीटिंग घेऊ शकणार नाही. ही ताकद तुमच्या भावाची आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्या, ताकद लक्षात घ्या. त्यामुळे राजकारण आम्हाला शिकायची गरज नसते. आम्ही फक्त जेव्हा स्टेटसवर आमचे रील्स टाकतो तेव्हा त्या रील्समध्ये फिरणारी माणसं ही कोणी 500-500 रुपये देऊन आणलेली नसतात, तर ही माणसं आमची असतात, ही आमच्या प्रेमाची माणसं असतात. हे नीट लक्षात घ्या तुम्ही सगळ्यांनी. उद्या आम्ही कुबल साहेब तुमच्याकडे येतोय, उद्या आम्ही चराठ्यात येतोय आणि हा विजय रथ घेऊन आम्ही चराठ्यात येतोय आणि आम्ही चराठ्याचा प्रत्येक उमरा उद्या जाणार आणि या पुढच्या 48 तासात चराठ्याचं असं एक घर नसणार जे म्हणणार नाही की विक्रांत सावंत आणि गावकर मॅडम तिथे आले नाही, असं असणार नाही. हा माझा शब्द आहे तुम्हाला.
तसंच करत असताना परवा रविवारी आम्ही तुमच्याकडे येतोय गावकर साहेब ओटवण्यात, आणि ओटवण्यात येत असताना मी तुम्हाला शब्द देतो की लोक मला विचारतात तुम्ही माझगाव 3 दिवसात कसं पार केलात, 3 दिवसात कसं पार केलं बघायची असेल तर या माझ्या सगळ्या महिला भगिनी इथे आहेत, या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. त्यांनी ही इलेक्शन हातात घेतलेली आहेत. विक्रांत सावंत, सचिन बिर्जे किंवा गावकर मॅडम नाही, तर या प्रत्येक महिलेनी जणू ही इलेक्शन आपली आहे असं समजून प्रत्येक जण हे दारात फिरलं. कारण आमचं फिरणं हे साहजिक आहे, आम्हाला तिकीट मिळाले त्यामुळे आम्ही जातो, दारात जाणार हे आमचं कर्तव्य आहे. पण या लोकांचं काय कर्तव्य होतं, या लोकांना काय गरज होती उन्हात फिरायची? मी जसं मगाशी सांगितलं, ही प्रत्येक माझी मायमाऊली ही आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी इथे उभी आहे. आम्हाला मतं किती पडणार ह्याच्यासाठी आम्ही काम नाही करत आहोत मित्र, खरोखर लक्षात घ्या. 100% जसं या दोन्ही माझ्या उमेदवारांनी सांगितलं, या लोकांचा विजय निश्चित आहे. आम्हाला मतं किती पडणार त्याच्यासाठी आम्ही बाहेर नाही गेलोय, तर आमच्या काम करण्याची पद्धत अशी आहे की आम्ही नेहमी आयुष्यात त्या प्रोसेसवर लक्ष देतो की आम्ही जे करतो ते आम्ही 100% करतोय की नाही, आम्ही जे देतो त्याच्यात आम्ही 100% देतोय की नाही, तरच त्याचा आउटकम काहीतरी चांगला येणार, हे विचार करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत, लक्षात घ्या. मित्रो, आज तुमच्या समोर उभा असताना आम्ही 6 महिन्यापूर्वी आमचं आदरस्थान विकासभाईंना गमावलं. मला आठवतं सन्मान्य निलेशजी राणे, सन्मान्य नितेशजी राणे, सन्मान्य दीपकभाई तर 3-4दा आले माझ्या घरी, पण निलेशजी राणे आणि नितेशजी राणे सुद्धा येऊन गेले. आणि आम्ही सर्वजण बोलत असताना विकासभाईंची उणीव ही आम्हाला सर्वांना नेहमी भासेल. इथे RK sir आहेत, सुरेश सावंत सर आहेत, आमचे सर्व जुने जाणते इथे समस्त पिलगींचे लोक उभी आहेत, माझे सगळे नातेवाईक उभे आहेत. विकासभाई हे आमचं सर्वांचं आदरस्थान होतं, आधार होता. पण आज विकासभाई गेले असताना 4,500 मुलांची संस्था ही जी त्यांनी अविरतपणे चालवली, मला सर्व डायरेक्टर बोर्डनी हे बिनविरोध तिथे निवडून दिलं, लक्षात घ्या, बिनविरोध. सावंतवाडीच्या भौगोलिक परिस्थितीप्रमाणे केंद्रबिंदू तळ्याच्या मध्ये हे आमची संस्था आहे आणि तिथे ज्ञानदानाचं काम हे आम्ही तिथे मागचे 3 पिढ्या म्हणजे 60 वर्ष करतोय, लक्षात घ्या, 60 वर्ष करतोय. बेदागपणे माझा परिवार तिकडे चाललेला आहे, बेदागपणे आम्ही तिकडे लोकांची सेवा करतो. तिथे सेवा करत असताना माझा हिंदू, माझा मुसलमान, माझा ख्रिश्चन, माझे हे सर्व धर्माची लोक तिकडे शिकतात आणि प्रत्येकाला शिक्षण मिळावं आणि सावंतवाडीच्या शिक्षणाचा पाया मजबूत व्हावा याच्यासाठी माझ्या आजोबांनी आणि माझ्या वडिलांनी आपल्या रक्ताचं पाणी केलं, याचा मला सार्थ अभिमान आहे मित्र, सार्थ अभिमान आहे.
आज हा अभिमान बाळगत असताना मी तुम्हाला एक गोष्ट 100% सांगतो, जो पारदर्शक व्यवहार सन्मान्य भाईसाहेबांनी केला, जो पारदर्शक व्यवहार सन्मान्य विकासभाईंनी केला, जी या माझगाव गावाला शान मिळवून द्यायचं काम हे आमच्या रेश्माताईंनी केलं, अशोक दळवी साहेबांनी जे या माझगाव गावाला मार्गदर्शन करण्याचं काम केलं, या सर्वांचा आदर्श घेऊन सचिन बिर्जे साहेब असतील आणि आमचे गावकरताई असतील, या दोघांनाही घेऊन पुढे जायचं काम हे माझ्यासारखा कार्यकर्ता करेल, ही ग्वाही मी तुम्हाला सगळ्यांना द्यायला इथे जमलो आहे, लक्षात घ्या. मी खरोखर सांगतो, लक्षात घ्या, खूप मनापासनं. बघा, दोन गोष्टी आज 21व्या शतकात आमच्या स्वभावाबाबतीत बोललं जातं, लक्षात घ्या. आणि खरोखर वाळके साहेब आमच्या स्वभावाबाबतीत बोलत असताना आमचा स्वभाव हा असाच राहिला आहे, लक्षात घ्या. सन्मान्य भाईसाहेब सावंतांचा स्वभाव असा होता म्हणून त्यांनी इतकी वर्ष अखंडितपणे या जिल्ह्याचं राजकारण केलं, समस्त लोकांना एकत्र केलं आणि सगळ्यांना एकत्र करून चालत असताना त्यांचा आदर्श घेऊन जेव्हा विकासभाईंनी राजकारण केलं, त्यांनी सुद्धा आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत सगळ्यांना एकत्र घेऊन जायचं राजकारण केलं, लक्षात घ्या. त्या दोघांचा आदर्श वाळके साहेब आज जेव्हा आम्ही बाळगतो तेव्हा तुम्हाला खरोखर सांगतो, कुठेतरी शांततेत संयमाचं राजकारण असावं, कुठेतरी एकमेकाचं आदराचं राजकारण असावं, असं समजणारा एक कार्यकर्ता मी आहे या माझगावमधलाच, लक्षात घ्या. मी तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगतो, मी कुठेही इथे टीका करायला उभा नाहीये, पण जर कोणी समोर उभं असेल तर ते त्याचं दुर्दैव आहे. मी एवढंच तुम्हाला सर्वांना सांगतो की मला स्वतःला सर्व गावाची एक मूठ बांधायची आहे, त्याच्यात मग समोरचा उभा राहिलेला माझा भाऊ पण असेल, त्या सर्वांना एकत्र घेऊन चालायचं आहे. साहेब आपण बोललात हिरप साहेब की आमच्या विरोधकांमध्ये सुद्धा असं बोलणं आहे की हेच 3 कॅन्डिडेट निवडून येणार, कदाचित ज्याला हा स्वभाव दिसेल त्यालाच माझ्यातला खरा माणूस दिसेल, ज्याला त्याचा फायदा करून घ्यायचा असेल त्याला त्याचा लकलाभ. मी एवढंच सांगेन, बाकी काय नाही. कोणी कितीही पैसे वाटले, कोणी कितीही पैशाची जरी ताकद लावली तरी माझगावमधली ही सीट 100% हे 3 जण निवडून येणार, हा विश्वास मला आहे आणि हा विश्वास तुमच्या सगळ्यांच्या मतांवर आणि या टाळ्यांवर आहे हे मला माहिती आहे, लक्षात घ्या. आज इलेक्शन दुसऱ्या कुठच्या ट्रॅकवर नेण्यापेक्षा तुम्हाला सगळ्यांना नीट लक्षात ठेवायला पाहिजे की पहिल्यांदा आपल्याला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती म्हणजे काय, ज्याचा अभ्यास आहे. आम्ही नेहमी विकासभाईंबाबतीत बोलतो तेव्हा आम्ही एक शब्द बोलायचो की अभ्यासू नेता, अभ्यासू नेता. आम्ही जेव्हा कधी सन्मान्य नारायण राणे साहेबांबाबतीत बोलतो तेव्हा आम्ही म्हणतो अभ्यासू नेता, लक्षात घ्या. हे त्यांना का म्हटलं जातं, कारण त्या पदावर काम करताना कुठच्या तरी अभ्यासाची गरज असते, काहीतरी तुम्हाला माहिती असायला पाहिजे आणि तरच आणि तरच तुम्ही गावासाठी काहीतरी करू शकता. तब्बल 4 वर्षानंतर आज जिल्हा परिषदच्या निवडणूक लागतायत, 2022 मध्ये लागलेल्या ते आज लागतायत, लक्षात. 2022 मध्ये संपलेल्या 5 वर्षाची टर्म ती 23, 24, 25, 26 म्हणजे ती 5 वर्ष आणि ही 4 वर्ष, 9 वर्षानंतर जिल्हा परिषद लागली आहे. मला वाटतं इथे एखाद्या इंडिव्हिज्युअल माणसाला टार्गेट करण्यापेक्षा तिथे ही तुमची जवळची, तुमच्या पक्षाची आणि जी महाराष्ट्राचं आणि या देशाचं आणि या ग्रामपंचायतचं जे नेतृत्व करतंय अशाच सरकारात असणारी ही लोकं तुम्ही पाठवून द्या आणि या लोकांच्या पाठीशी राहा, कारण ही लोकच तुम्हाला त्या चेनमध्ये कामं आणून देऊ शकतात आणि कामं करून देऊ शकतात, लक्षात घ्या. त्यामुळे प्रत्येक मतदारापर्यंत तुम्ही आज जायला पाहिजे. मित्र, आज या गव्हर्नमेंटची कामं करत असताना आपल्याला या पंचायत समिती गरजेच्या आहेत, आपल्याला गावकर ताई गरजेच्या आहेत, आपल्याला सचिन बिर्जे साहेब गरजेचे आहेत, आपल्याला ही एज्युकेटेड माणसं तिथे गरजेची आहेत, म्हणजे 100% आहेत, लक्षात घ्या. का ह्याच्या मागचं कारण तुम्हाला सांगतो मी. आजपर्यंत आपला बघण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा होता. आपण पंचायत समिती म्हटलं की सांगू हां ताडपत्री गावतली, त्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला आता काम करायचं आहे. ताडपत्रीसाठी काम नाही करायचं मित्रो, ते दिवस गेले. आणि आज जे काय पंचायत समिती, ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आणू शकतो ते रेश्माताई इथे आहेत, ते अशोक दळवी साहेब इथे आहेत आणि संजू परब साहेब आमचे आता थोड्या वेळात पोचतायत. मी तुम्हाला त्या सगळ्यांच्या समक्ष ग्वाही देतो की ती सगळी कामं तुमची इथे होणार आणि 100% होणार या गोष्टीची ग्वाही देतो. आणि येत्या काळात तुमच्या सर्वांचा आशीर्वाद आम्हाला मिळणार यासाठी आम्ही इथे असेच कैकदा आपण भेटणार आहोत. जिल्हा परिषद निवडून आली म्हणजे 5 वर्ष आम्ही कामं करणार नाही असं नाही, तर आम्ही 5ही वर्ष जे काही गावासाठी गरजेचं आहे, या 6ही गावांमध्ये गरजेचं आहे, ती सांस्कृतिक काम असेल, माझ्या महिलांच्या सुरक्षेचं काम असेल, माझ्या लाडक्या भावांसाठी काही करण्यासाठी मला इच्छुक आहे मी, त्यासाठी मी काय करण्यासाठी तुम्हा सर्वांचं पाठबळ माझ्या पाठीशी हवं आणि मतदानातनं मतपेटीतनं हे आशीर्वाद रूपी हवं. मी एवढं आव्हान तुम्हाला सगळ्यांना करतो. आणि येत्या काळात आतासुद्धा तुम्ही या 7 दिवसात बाहेर पडा, आपला फोन ह्याला आपलं अस्त्र बनवा आणि विविध लोकांना फोन करा, आपल्या आप्तेष्टांना फोन करा, त्यांना सांगा आणि हा प्रचार पुढची 7 दिवस असाच चालू द्या. तुम्हाला 100% सांगतो, 1 रुपया बाहेरच्या गावातला आम्ही इथे घुसायला देणार नाही. हा शब्द विक्रांत सावंत आणि त्याची अख्खी टीम तुम्हाला देते की पैशाचे व्यवहार मी या गावात चालायला देणार नाही, लक्षात घ्या. आणि हा शब्द माझा तुम्हाला आहे. आणि जर कोण करत असेल तर त्याला पकडून द्यायचं काम या कॅमेरावर आम्ही करणार, हा शब्द तुम्हाला देतो. आणि तुम्हाला सगळ्यांना एकच आव्हान करतो की तुम्ही सगळ्यांनी या भरघोस मताने सचिन बिर्जे असतील आणि गावकरताई असतील ह्यांच्या पाठीशी उभे राहा, आमच्या पाठीशी उभे राहा. एक पारदर्शक व्यवहार या 5 वर्षात तुमच्या समोर, एक पारदर्शक नेतृत्व हे आम्ही रेश्माताई आणि अशोक दळवी साहेबांच्या नेतृत्वाखाली तुम्हाला सगळ्यांना देणार, हा शब्द तुम्हाला देतो. 6 महिन्यापूर्वी आम्ही आमच्या वडिलांना गमावलं. मी तिसरीत असताना 7 वर्षाचा होतो तेव्हा मी माझ्या जन्मदात्या आईला गमावलं.
तदनंतर आम्हाला जिनी सांभाळ केला आई म्हणून, ज्या आजीनी, आम्ही त्यांना 2017मध्ये गमावलं. ज्यांच्याकडे पाहून आम्हाला वाटलं माझ्या अर्धांगिनी वयाच्या 23व्या वर्षी मला त्यांच्याकडे पाहून म्हटलं की हीच माझी आई बनणार, माझी साथ देणार. आम्ही त्यांना माझ्या वयाच्या 29व्या वर्षी गमावलं. पण आज तुम्हाला सर्वांना इथे पाहून, इथे बसलेले माझ्या सर्व भावंडांना, माझ्या बहिणींना पाहून, माझ्या सर्व या नेतृत्वाला पाहून मला 100% माहिती आहे मी एकटा नाही आहे, तुम्ही सगळे माझ्यासोबत आहात.